नमस्कार, Nikshala डॉट कॉम मध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. जर्मनीमधील शिक्षणाचे तुमचे वन स्टॉप डेस्टिनेशन. तुम्ही जर जर्मनीमध्ये शिक्षणासाठी जात आहात तर तुम्हाला एका चेकलिस्टची गरज पडणार आहे. तुम्ही स्टुडंट विजासाठी अप्लाय करत आहात किंवा तुम्ही कुठल्याही गोष्टी करतात, यासाठी तुम्हाला एक डॉक्युमेंटेशनची एक चेकलिस्टची गरज आहे. त्यामध्ये तुम्हाला तुमचे जे डॉक्युमेंटेशन असायला हवेत ते रेडी तुमच्याकडे असायला हवेत. ही चेकलिस्ट कुठली असेल, यामध्ये तुम्हाला कुठले कुठले डॉक्युमेंट डॉक्युमेंट्स प्रिपेअर करून ठेवायचे आहेत, ऑलरेडी तुमच्याकडे असले पाहिजे. ही चेकलिस्ट मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तुम्हाला ही चेकलिस्ट लक्षात ठेवता येणार नाही, भरपूर मोठी चेकलिस्ट आहे. त्यामुळे तुम्ही सरळ सरळ एक काम करू शकता, Nikshala डॉट कॉमच्या वेबसाईटवरती जा किंवा मी ही वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिली आहे, त्या वेबसाईटवरती जा आणि वेबसाईटवरती जाऊन तुम्ही ही चेकलिस्ट बघू शकता. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण चेकलिस्टकडे येऊयात. कुठल्या कुठल्या गोष्टी तुम्हाला प्रिपेअर करून ठेवायच्या आहेत. सगळ्यात आधी पहिली महत्वाची गोष्ट म्हणजे तुमचा पासपोर्ट. गेल्या दहा वर्षात हा पासपोर्ट तुम्हाला इश्यू झालेला पाहिजे, तुमचा व्हॅलिड पासपोर्ट तुम्हाला लागणार आहे, तुमच्याकडे तुमचा पासपोर्ट असला पाहिजे. त्यानंतर दुसरी गोष्ट असते ऍप्लिकेशन फॉर्म. ऍप्लिकेशन फॉर्म कसा फिल करायचा आहे यावर देखील आम्ही एक व्हिडिओ बनवला आहे, तो व्हिडिओ बघून तुम्ही तुमचा ऍप्लिकेशन फॉर्म भरू शकता आणि तो ऍप्लिकेशन फॉर्म तुमच्याकडे असला पाहिजे. त्यानंतर असेल डिक्लेरेशन. डिक्लेरेशन देखील कसं फिल करायचं यावर सुद्धा व्हिडिओ आहे. ऍप्लिकेशन फॉर्मच्या व्हिडिओमध्येच तुम्हाला डिक्लेरेशन विषयी दिलेला आहे आम्ही, तर तो व्हिडिओ तुम्ही बघून तुमचं डिक्लेरेशन सुद्धा तुमच्याकडे कंप्लीट ठेवू शकता. हे डिक्लेरेशन तुमच्याकडे असलं पाहिजे. त्यानंतर चौथी महत्वाची गोष्ट म्हणजे तुमचे तीन current identical biometric passport size photo. आता हे identical biometric passport size photo कसे असतात? आपण जे साधे पासपोर्ट फोटो काढतो ते पासपोर्ट फोटोज म्हणजे identical biometric passport photo नाही. तुम्हाला हे वेगळ्या प्रकारचे identical biometric passport size photo असतात. हे कसे काढायचे हे जाऊन बघा आणि ते अशा प्रकारचे तुमच्याकडे तीन करंट फोटोज असले पाहिजे, तर ते तुमच्याकडे प्रिपेअर ठेवा. यानंतर copy of passport data pages, याच्या दोन कॉपीज तुमच्याकडे असल्या पाहिजे. त्यानंतर A P S certificate. A P S certificate सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट आहे. एपीएस सर्टिफिकेट तुम्हाला सगळ्यात आधी प्रिपेअर करायचं आहे. सगळ्यात आधी तुम्हाला एपीएस सर्टिफिकेटसाठी अप्लाय करायचं आहे. या सर्टिफिकेटला मिळायला कधी कधी बराच काळ लागून जातो, त्यामुळे एपीएस सर्टिफिकेटसाठी सगळ्यात आधी अप्लाय करा आणि एपीएस सर्टिफिकेट तुमच्याकडे काढून ठेवा. एपीएस सर्टिफिकेट झाल्यानंतर एपीएस सर्टिफिकेट तुमच्याकडे असल्यास तुम्ही बऱ्याच ठिकाणी तुम्हाला याची गरज पडेल. त्यानंतर letter of admission. Letter of admission ज्या कुठे ज्या कुठल्या युनिव्हर्सिटीमध्ये किंवा कॉलेजमध्ये तुम्ही ऍडमिशन घेत आहात त्याचं तुम्हाला एक ऍडमिशन लेटर मिळेल. ते लेटर ऑफ ऍडमिशन तुमच्याकडे असलं पाहिजे, ते तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. प्रूफ ऑफ फायनान्शियल मीन्स, तुम्ही कुठल्याही प्रकारची फीस भरत आहात, तुम्ही कुठल्याही प्रकारची फीस भरण्यासाठी लोन घेतलंय किंवा तुम्ही हे हे पैसे तुमच्याकडे कसे आले, तुम्ही जे फीस भरणार आहात, तुम्ही जे काही पैसे तुम्हाला लागणार आहेत ते पैसे तुमच्याकडे कसे आले, ते लिगली तुमच्याकडे आलेले आहेत, याचं एक प्रूफ ऑफ फायनान्शियल मीन्स असतं, हे तुमच्याकडे असलं पाहिजे. त्यानंतर proof of previous academic qualification, तुमचं जे कुठलं प्रिव्हियस अकॅडमिक क्वालिफिकेशन असेल, अर्थात जर तुम्ही मास्टरसाठी ऍडमिशन घेत आहात तर मग त्यामध्ये बॅचलर्सची डिग्री, बॅचलर्सचे मार्कशीट, ट्वेल्थचं मार्कशीट आणि टेन्थचं मार्कशीट या गोष्टी असतील. जर तुम्ही बॅचलर्ससाठी ऍडमिशन घेत आहात तर ट्वेल्थ आणि टेन्थचं मार्कशीट या गोष्टी असतील. या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे ऑलरेडी असल्या पाहिजे. त्यानंतर proof of proficiency in language, like German language आणि इंग्लिश लँग्वेज, हे दोन ऑप्शन तुमच्याकडे आहे. या दोन्हीपैकी कुठल्याही एका लँग्वेजमध्ये प्रोफिशियन्सी असल्याचं प्रूफ तुमच्याकडे असलं पाहिजे.
Proof of payment of tuition or study fees. तुम्ही कुठल्या युनिव्हर्सिटीला ॲडमिशन घेता त्यासाठी जी तुम्ही फीस भरली त्याचा एक प्रूफ तुम्हाला इथे जोडायचा आहे.
त्यानंतर शेवटच्या आणि दोन महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे तुमचा सगळ्यात पहिले असेल student C V. Student C V तुम्हाला प्रिपेअर करायचा आहे. स्टुडंट सीव्ही कसा क्रिएट करायचा ते बघा आणि त्यानंतर तुमचा स्टुडंट सीव्ही क्रिएट करून ठेवा. स्टुडंट सीव्हीची तुम्हाला गरज पडणार आहे.
त्यानंतर मोटिवेशन लेटर किंवा स्टेटमेंट ऑफ पर्पज, या गोष्टी तुम्हाला स्वतः लिहायच्या आहेत. ह्या गोष्टी देखील तुम्हाला तिथे लागणार आहेत. त्यामुळे तुमचं मोटिवेशन लेटर आणि स्टेटमेंट ऑफ पर्पज हे रेडी असायला पाहिजे तुमच्याकडे.
आणि सगळ्यात शेवटची गोष्ट म्हणजे तुमचा हेल्थ इन्शुरन्स, ट्रॅव्हल आणि health insurance. Travel and health insurance तुमच्याकडे असला पाहिजे. तुम्ही Blocked Account क्रिएट करता त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा ट्रॅव्हल अँड हेल्थ इन्शुरन्स मिळतो. त्या व्यतिरिक्त तुम्ही जर हेल्थ इन्शुरन्स काढले असेल तर तो हेल्थ इन्शुरन्स तुम्ही सोबत ठेवू शकता, परंतु तुमचा हेल्थ इन्शुरन्स तुमच्याकडे असला पाहिजे. Blocked Account कसं क्रिएट करायचं आहे ते देखील आम्ही त्यावरती देखील एक व्हिडिओ बनवलेला आहे, तो व्हिडिओ देखील तुम्ही जाऊन बघू शकता. त्या व्हिडिओ थ्रू देखील तुम्ही Blocked Account ओपन करून तुमचा हेल्थ इन्शुरन्स मिळवू शकता. ही आहे चेकलिस्ट. ही चेकलिस्ट तुम्ही पूर्ण लक्षात ठेवू शकत नाही, त्यामुळे परत एकदा आठवण करून देतो. Nikshala डॉट कॉमच्या वेबसाईटवरती जा. वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्हाला ही चेकलिस्ट तिथे देखील मिळेल आणि तिथून तुम्ही तुमच्याकडे ही चेकलिस्ट सेव्ह करून ठेवू शकता. जर्मनीमधील शिक्षणासाठीच्या नवीन इन्फॉर्मेशनसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thank you.